नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार एकशे नऊ कोटी रुपयांचा नुकसान भरपाई वितरणास मान्यता शासनाकडून देण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही नुकसान भरपाई कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिली जाणार आहे, आज आपण हेच पाहणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून ठेवा अशाच महत्त्वाच्या डेली अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, गेल्या वर्षी नोव्हेंबर व डिसेंबरमध्ये राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी दोन हजार एकशे नऊ कोटी बारा लाख दोन हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलं आहे. नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस ह्या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेत पिकांच्या नुकसानासाठी विभागीय आयुक्त नागपूर, कोकण, अमरावती, पुणे व छत्रपती संभाजीनगर ह्यांच्याकडून मदतीचे प्रस्ताव प्राप्त झाले होते. ह्या शेतकऱ्यांना मदत आणि दिलासा देण्यासाठी राज्य शासनाचे निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. तसेच ह्यापूर्वी दहा जानेवारी रोजी नाशिक विभागाकरिता एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये निधीचा वितरणास मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, ह्यामध्ये जे विभागयुक्त जिल्हे आहेत अशा जिल्ह्यांकरिता हा दोन हजार एकशे नऊ कोटी रुपयांचा नुकसान भरपाई तेथील शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच वितरित केला जाणार आहे. आणि त्याचबरोबर नाशिक ह्या विभागाकरती पण एक एकशे चव्वेचाळीस कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, ह्या अशा दोन्ही विभागाच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आली आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कसं वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर परत भेटूया नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.